पण छान असं टेस्टी मोदक बनवणार आहोत, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. इथे मी आता पॅन घेतलेला आहे. पॅनमध्ये आपल्याला शेंगदाणे टाकून घ्यायचे आहेत आणि शेंगदाण्याला आपल्याला थोडंसं छान असं भाजून घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे आधीच भाजलेले शेंगदाणे असतील तर भाजण्याची गरज नाही. इथे मी शेंगदाणे छान भाजून घेणार आहे. शेंगदाण्यांमध्ये अजून आपण काही वस्तू ॲड करणार आहोत आणि छान असं पौष्टिक मोदक तयार करणार आहोत. गणपती आता जवळच येत आहे आणि आपल्याला वेगवेगळ्या दिवशी वेगवेगळे मोदक तयार करायचे असतात. नेहमी तांदळाचे, गव्हाचे पिठाचे, मैद्याचे मोदक मोदक बनवत असतो. आज आपण पौष्टिक मोदक बनवूया. यात आपण शेंगदाणा आणि खजूरचा वापर करणार आहोत आणि काही वस्तू आपण याच्यामध्ये ॲड करणार आहोत. खजूरचे बिया आपल्याला काढून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे आपल्याला खजूरचे बिया सर्व काढून घ्यायचे आहेत आणि त्यांना आपण ते दोन तुकडे करून घ्यायचे आहेत. हातानेच त्यांना तीन चार तुकडे केल्यानंतर आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचे आहेत आणि त्याचं बारीक वाटण करून घ्यायचं आहे. त्याचं पावडर तयार करायचं आहे. तर छान असं पावडर आपलं तयार झालेलं आहे. त्यानंतर आपल्याला एका पॅनमध्ये तूप टाकून घ्यायचं आहे. तूप गरम झालं की त्यामध्ये आपल्याला आपण जे खजूरचं पावडर तयार केलेलं आहे ते टाकून घ्यायचं आहे. ते खजूरचं पावडर एक दुसऱ्यामध्ये छान मिक्स करून घ्यायचं आहे. आपल्याला गोडाच गोड पदार्थ बनवत आहोत म्हणून आपण इथं तेलाचा वापर करणार नाही आहोत, तर आपण इथं तुपाचा वापर करणार आहोत. यामध्ये तुम्ही काजू बदाम देखील टाकू शकता. आपल्याला हे पावडर खूप सारं गरम करायचं नाही आहे, तर आपल्याला गॅस स्लो ठेवायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला ते एक दुसऱ्यामध्ये मिक्स करायचे. थोडंसं ते ब्राऊन होते, थोडासा ओलसरपणा यायला लागतो आणि त्यानंतर आपण गॅस बंद करून देतो. स्क्रीनवर बघू शकता की आपलं आधीचं पावडर आणि आताचं पावडरमध्ये फरक जाणवत आहे. असं आपल्याला एक दुसऱ्यामध्ये मिक्स करून मिक्स झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला शेंगदाण्याचं पावडर टाकून घ्यायचं आहे. जे आपण शेंगदाण्याचं कूट तयार केलेलं आहे ते आपल्याला त्यामध्ये ॲड करायचं आहे आणि या दोघं वस्तू आपल्याला एक दुसऱ्यामध्ये छान मिक्स करून घ्यायचं आहे. नंतर ते दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आणि दुसऱ्या पॅनवरती किंवा त्याच पॅनवरती आपल्याला गूळ टाकून घ्यायचा आहे आणि गूळ आपल्याला विरघळून घ्यायचा आहे. हे आपल्याला चिक्कीचा गूळ नाही यूज करायचा आहे, जो ऑर्गॅनिक असतो तो गूळ आपल्याला यूज करायचा आहे. या जागेवर तुम्ही पावडर देखील यूज करू शकता. आपण इथं हेल्दी मोदक बनवत आहोत म्हणून आपण साखर अवॉइड केलेली आहे, तर गूळ टाकल्यानंतर खूप टेस्टी लागतात. सर्व मिश्रण आपण गुळामध्ये एकजीव करून घेणार आहोत आणि त्यानंतर आपल्याला इथं मोदकचं पात्र घ्यायचं आहे. मोदक पात्राने आपल्याला मोदक बनवून घ्यायचे आहेत.
याचे आपण लाडू देखील बनवू शकतो. इथं आपण मोदक बनवत आहोत तर व्यवस्थित त्या पात्रामध्ये आपल्याला असे प्रेस करून मोदक बनवायचे आहेत. खूप छान असे मोदक येतात, चवीला देखील खूप टेस्टी लागतात आणि हेल्दी देखील आहे. नाही इथं आपण तेलाचा वापर केला आहे, नाही इथं साखरेचा वापर. इथं आपण हेल्दी सगळ्या वस्तू आपण हेल्दी घेतलेल्या आहेत. गणपती बाप्पाला तुम्ही हा एकदा तरी मोदक बनवा प्रसादासाठी आणि असे व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला देखील सबस्क्राईब करा. मिश्रण उरलेलं आहे त्याचे सगळे मोदक आपण बनवून घेणार आहोत. मोदक बनवण्यासाठी आपल्याला खूप सारे टाईम लागत नाही, खूप लवकर बनतात, वस्तू देखील कमी लागतात. नक्की ट्राय करा, कमेंट करून नक्की सांगा. हा व्हिडिओ एक असाच व्हिडिओ घेऊन तोपर्यंत बाय बाय. बोला गणपती बाप्पा मोरया.